सरपंचाने मला तुझ्यासोबत झोपायला पाठविले.
हे गोळ्या करण्या, बरं झालं भेटले तुम्ही मला.
काय ग म्हणजे? का काय झालं?
अरे काय झालं माहितीये का, मला असं वाटतंय की रोज रात्री माझ्या घरासमोरून कोणतरी चकरा मारते.
अगं मध्ये तुला भासबीस होत असेल, तुझ्या घरचे देवदर्शनाला गेलेत ना?
हा.
हा मग घरी तू एकटी असल्यामुळे तुला भासबीस होत असते.
अरे तसं नाही, मला खरंच वाटतंय गोळ्या तसं.
कसं शक्य आहे राव, तू घाबरू नको, एवढं काय लोट घेऊ नको.
मला तर ना भीती वाटायला लागली बघ आता हळूहळू.
घाबरू नको, काय नाही होत.
हे म्हणजे अरे भूत बीत काय नसतात, एवढं नको भिऊ. आणि तुला एवढीच भीती वाटत असेल तर माझ्या नावाचा जप कर तीन वेळा, करण दादा करण दादा.
हा आणि त्याच्या नावाने जर फरक नाही पडला तर फक्त माझ्या नावाचा दोनच वेळा कर, गुळू दादा गुळू दादा, शंभर टक्के फरक पडणार. आणि नाही पडला तर तिथून पुढे माझं नाव बदलून ठेव.
अरे मस्करी नाही करत मी, खरं सांगतीये.
अगे घाबरू नको तू, चल आम्हाला लय काम आहे, आम्ही जातो, लोट घेऊ नको. छोट्या गोष्टीसाठी घाबरती.
बाबा बरं आहे ना आता?
बोला. बरं आहे, बरं आहे.
तुमचं ते गुडघ्याचं दुखणं?
ते काय आता ते संगत जाणार आहे, ते काय बरं होत नाही.
होय. चालायला काय त्रास ब्रीस?
नाही.
काय त्रास होतो? बरं आपण दवाखान्यात दाखवून घेऊ.
चालेल ना.
हा.
हो सरपंच, मला ना रात्रीची लय भीती वाटायला लागली बघा आता.
काय म्हणता? भीती वाटायला लागली का ग?
हो मला असं वाटतंय की कोणतरी माझ्या घराबाहेरून चकरा मारतंय म्हणून.
अरे हा, तू आता घरी एकटीच आहे ना, घरचे देवदर्शनाला गेलेत ना, त्याच्यामुळे तुला आहे ना भास होत असेल.
हो. हा.
तसं काय नसतं बघ.
अहो सरपंच भास नाही होत, मी खरं सांगते, शंभर टक्के मला असं वाटतंय.
खरं काय?
नाही तर काय सरपंच, मला झोप लागाय नाही रात्रीची आता.
बरं तू काय काळजी करू नको, मी आहे ना संध्याकाळी बघतो काय करायचं, एक आयडिया करतो मी.
नक्की करा बर का,
हो तू काही काळजी करू नको, तुला विश्वास आहे ना माझ्यावर.
म्हणून तर आले मी तुमच्याकडं.
चालतंय चालतंय, तू बिनधास्त जा, बिनधास्त राहा.
तेवढं बघा संध्याकाळी.
हा करतो मी संध्याकाळी काहीतरी नियोजन आहे ना.
हा चालतंय, येते मी.
हा काय घाबरू बिबरू नको. हा.
हा हा चालतंय हो.
चल म्हणजे
ए अरे तू इकडे काय करायला?
इकडे काय करेल म्हणजे सरपंचाने मला तुझ्यासोबत झोपायला पाठविले.
ए काय बोलतोय?
अगं म्हणजे मला सरपंच ती नाही का तुला रात्रीची भीती वाटते ना, हा ना, कोणतरी चक्रा मारते ना तुझ्या घरापाशी, त्याच्यामुळे सरपंच मला म्हणले तिथं संरक्षण करायला जा तू, म्हणून आलोय.
हा हो. अरे मग रातचं आहे की, आता कुठे दिवसा ढवळ्या?
रातचं म्हणजे आता कसं आहे, हे बदाना बिदाना ठेवायला आलोय आणि सोबतच जागेची टिहाळणी सुद्धा करायला आलोय. म्हणजे कसं आहे माहिती का, मला माझं बी संरक्षण बघावं लागेल ना, रातचं बेरातचं काय झालं, कुठून अटॅक बिटॅक झाला काय झाला तर. हा
अरे मग घरी थांबायचं, इकडे कुठे बाथरूम कडे निघला?
आता तू दिसली इकडे म्हणून इकडे आलो ना मी, म्हणून म्हणले बरं चल.
चल.
ए म्हणजे हे बघ, सरपंचाने ना आम्हाला पाठवलं तुझ्या संरक्षणासाठी.
तुम्हाला पण पाठवलं का?
हा
वा.
आम्हाला फक्त एक टळवट दे.
ब-
झोपायला.
हा चालतंय.
नाही नाही तळवट नाही, एखादी चटई असली तरी बस.
हा
रग आणली मस्त झोपतो आम्ही बाहेर.
नाही, हे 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 माझा बदान्या जमल काय?
सतरंजी देते की मस्त.
बदान्यावर झोपताल का माझ्या?
नाही
जमल ना.
हा जमल का?
नाही पण
जमल का? होय रे? हा?
ए ए ए ए बांड्या मारतोय कशाला त्याला?
जमल का म्हणजे? हा मला मारतोय का म्हणजे? हा अरे सरपंचानी मला पाठवलंय.
हा त्याला का मारतोय रे? आम्हाला पाठवलं सरपंचानी.
आ, वा रे वा, तुम्हाला पाठवलंय.
काय
हे बघ, म्हणजे तुला सांगतो, अरे बेरातचं बेरातचं एखादं भूतबीत दिसलं ना, अरे तर चड्यावाल्या करते नी दोघं, चड्यावाल्या.
ए म्हणून तर आमच्या दोघाला पाठवलंय त्यांनी, समजलं का?
हा चड्यावाल्या करायला पाठवलं इकडं.
हा तू आणि बघ चाड्या
अरे तू चाट्यावाल्या करतो तू
कोण म्हणला?
कोण चाड्या कोण वल्ल करत ना ते आम्हाला चांगलं माहिती.
तू
हा, कोण करतय? कोण करतय?
हा तू तू हा तू वल्ली करतो.
हा चला चला रस्ता बघा चला. ए ए बघ, सरपंचानी मला मंदीचं संरक्षण करायला पाठवलं इथं.
अरे आता तू बघ चल, आम्हाला पाठवलं इथं सरपंचानी, आम्हाला पाठवलंय.
मग आम्हाला काय पाठवले?
हा
तू मधीच आलाय तू
थांब थांब, आम्हाला काय पाठवले?
कशाला पाठवलंय?
आम्हाला पण संरक्षण करायला पाठवले.
मग.
काय संरक्षण करणार आहे तुम्ही? काय
हा आम्ही पारा करायला पारा रातच्या क्वांतीला वाईट देते ते पारा करणार आम्ही.
हा
पहारा करणार का तुम्ही?
हा
हा चला बाबा तिकडे चला, पळा गपचूप. हा
ए ऐका माझं.
ए भांड्या तू निघ चल.
काय काय निघ, तुम्ही जातात का नाही? माझं डोक हे बघा, माझं डोकं खाऊ नका, तुम्हाला सांगायला लागलोय.
अ बघ मी बी सांगतोय.
अय आम्ही काय डो डोक खात नाही ते सरपंचाला सांग, आम्ही लगेच जातो.
हा
सर काय
काय सरपंच सांग, चला पळा पळा पळा,
नाही जाणार आम्ही,
सरपंचाने पाठवले आम्हाला, सरपंचाने आम्हाला पाठवले.
सांगायला लागलो पळा.
ए बंडे ऐक
सरपंचानीच पाठवलं आम्हाला.
हा
ऐक रे गोळ्या, आपण सगळे जाऊ मस्तपैकी नाईट आउट करू.
हा काय नाही डाऊट करू, काय नाही डाऊट करू, अजिबात नाही. तुला सांगायला लागलोय, या दोघाला घरी लाव. ए जा रे पळा. काय तुला का जात नाही?
जात जात नसतोय आम्ही, अजिबात जात नाही.
का का जात नाही तू?
हा नाही जात, जात नाही बोललो ना.
आम्हाला सरपंचाने पाठवले, आम्ही काय जाऊ?
पळा, तुम्हाला सांगायला लागलोय पळा.
अरे का मार,
पळा
मारू नको भांड्या,
अरे मारा मारी का करायला?
मार या, पळ पळ, तुला सांगायला लागलोय पळ.
तुला सांगतोय मारू नको भांड्या,
काय पांड्या?
अरे बंड,
हा काय रे
मारू नको तुला आता सांगतोय. मारायचं काय कारण रे? मारतो कशाला तू?
काय रे म्हणजे मग तुम्हाला साध्या भाषेत साध्या भाषेत सांगितलेलं कळत नाही का?
हा म्हणजे धर्ग हे बघतोय याच्याकडे साध्या भाषेत म्हणजे मारतो कशाला तू
हा मारतो कशाला म्हणजे सांगा. ऐक ना माझं, ऐक ना
अरे बंड्या,
भांड्या?
माझं. हा
अरे का, अरे सोड त्याला,
सोड त्याला, त्याला
थांबा
मरण ते. अरे सोड बाबा,
भांड्या सोड त्याला
थांबा, तुम्ही सोडा, तुम्ही माझं.
सोड.
हे बघ, हे बघ, हे बघ,
अरे सोड त्याला, तू बी सोड आणि तू बी सोड. अरे अरे
भांड्या,
तुला सांगायला लागलो.
काय लावले हे?
हे बघ
अरे भांड्या
भांड्या तू कशाला आला इकडं?
काय भांडतोय रे? हा, तुला मला
अरे तुम,
अरे सोड ना त्याला.
तुम्हाला
अरे ओ माझा पाय.
अरे यार म्हणजे याला दाब लाव तुझ्या भाषेत.
ह्याला जा, हा ह्याला पाठव घरी.
भांड्या सोड.
हा आधी सांगायला लागलोय, ह्याला घरी पाठव आणि तू बी घरी जा. हा
तू का तू कशाला आला मला सांग.
अरे का त्याचा जीव घेतो आता, सोड त्याला.
काय जीव घेतो का म्हणजे? हा अरे
ये रे इकडं,
कळत नाही का?
मर. अरे मरण ते.
कळत नाही का? होय? हा आलं बघ, आलं बघ, आलं बघ.
अरे यार म्हणजे आवर ना त्याला.
अरे पकड तू ये इकडे. तू गप, तू गप.
हा जीव काढायला का म्हणजे?
एवढा का जीव काढायला?
वा रे वा,
शांत बस
काय शांत बस. इतके दिवस झालं मेहनत घेऊन मी कस तरी ह्याच्या घराच्या बाहेर चक्रा मारितोय आणि आता ऐन टायमाला तुम्ही दोघं आयत्या पिठावर रिगुट्या मारतात का? होय?
होय म्हणजे तू माझ्या घराच्या बाहेर चक्रा मारतो होय?
तू मारतो
अरे गप्पा
करण्या, सुट्टी देऊ नको त्याला.
अरे
वर
हात
अरे बंड्या,
पाहिलं का?
लाज नसल्यागत पुरीच्या घराबाहेर चक्र मारतो.
नाहीतर काय, इथं माणसाला झोप नाही. याला त्याला सांगते मी कोणतरी घराच्या बाहेर चक्रा मारते काय करते, आणि तू असली कुटानी करू लागला वय रे. आला मोठा, चल निघित ना, तूच इथं थांबायचं नाही आता.
निघ चल. पोर
तुमच्यामुळे झाले तुमचं.
अरे मारतो कशाला
तुझ्यामुळे झाले, तुझ्यामुळे. निघ.
हा
माझ्यामुळे गप्पा तुला सांगतोय हा, मग बघ.
ये.
जातो का दगड घाललाय तर
बरं म्हणजे जाऊ का आता? आता निश्चित झोप, आता तुला कशाचीच भीती नाही.
हा बघ, मी तुला म्हणत होते ना कोणतरी चक्रा मारतय म्हणून.
हा आता सापडलं ना, ती एक चकरा मारीत होता एवढे दिवस.
त्याला सुट्टीच नाही आता.
बुरटा कुठला,
हा
परत जर आला नाही नाही परत जर आला ना फक्त सांग आम्हाला.
तुला लागलं नाही ना? हा
हा चालतंय, येऊ का?
हा चालतंय, हो हो
चल.
चल रे करणे.
आरामात जा.
थांबा थांबा,
बांड्या.
अरे बंड्या काय लावले बाबा ह्या पोरांनी.
तू सोड, तू सोड ना.
जा पळा इकडं,
अगं म्हणजे बदाने आणला होता की म्या.
तिकडं जा. बंड्या, ए बंड्या,
कोण आहे? अ, काय काय म्हणजे?
ते माझं खोर तेवढं मला पाणी धरायला जायचं.
अरे तिच्या आईला राव, खोर रानातच राहिले. एक काम कर म्हणजे तू घरात बस, मी आता खोर आणून देतो तुला.
हा लवकर घेऊन ये बरं. हा
हो बस बस, तो चुलीला जाळ घालत्या. हा
हा चालतंय, ये लवकर. ए बंड्या, अरे असं काय करतो? ए बंड्या, अरे सोड की, अरे सोड मला जायचंय. अरे असं काय करतो बाबा, अरे रानात जायचंय मला. बंड्या सोडणार रे बंड्या.
करण्या, अरारारारारारारा, आता काय करू नाही, दूर झाला दूर, चल लवकर. ए ए छोटा ती काय करतोय तू? तुला काय समजलं का नाही?
काय काय झालं?
काय चाललंय गावात तुझं लक्षच नाही राव, गावात काय होतंय काय नाही त्याच्याकडे. अरे तो बांड्या, त्या बांड्यानी मंदीला घरात धरली.
हा, मी असताना, हा, म- म्हणजे मी असताना असं करायची हिंमत झाली त्याची?
अरे मग बघ,
नाही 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 नाही, अरे आद्या काय बघावं लागणार रे अजून मला. नाही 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 नाही, बघवत नाही, बघवत नाही असले.
अरे ती सोड म्हणती त्या भांड्याला, सोड मला म्हणती.
बर
अरे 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 अरे
ऐक ना, आपण वाचवू ना तिला. अरे बिचारी लय ओरडत होते रे जोरात, बांड्याला म्हणती सोड सोड, तरी ते काय सोडीना नाही.
नाही नाही, पण आता हे बघायचं का मी? असलं बघायचं का? नाही नाही नाही, माझी इच्छाच नाही आणि मला बघवणार पण नाही. अरे हे बघण्याआधी माझे डोळे गेलेले बरे.
बर चल का.
बर आपण सरपंचाकडे जाऊ दे. येच तू येत नाही ना, सरपंचाकडे जाऊ चल.
नाही नाही नाही.
बाबा, अ बाबा, बाबा, अहो काय करताय तुम्ही?
हा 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 मी मी बारा देतो, बारा बारा पाणी भरतो पाणी.
थांबा. अहो बाबा, तुम्ही तुम्ही काय बारा धरताय राव?
हा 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 हा
इथं गावामध्ये दुसरी धाराधारी चालू झाली.
जरा जरी मी सोडासोडी करतो.
हा, अहो काय सोडासोडी करताय?
हा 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 चला.
येता का मग सोडायला? अहो पण तुम्हाला माहिती का काय झालंय?
मी नाही येत, मी नाही येत. हा काय झाले?
अहो तुम्हाला माहिती का पण काय झालंय? अहो त्या बांड्यानी मंदीला घरात धरली.
घरी मग मी सोडा येऊ का?
हा
नको बर.
ओ गोळू दादा, त्या बाबाच्या नादी लागून ते तिकडे होईल कार्यक्रम.
हा
चला लवकर आपलं.
हा ए चला.
बरोबर ठीक आहे. अ, बाबा तुम्ही धरा बारा, आम्ही आम्ही मिटवतो.
हा
चल चल लवकर.
हा नाही नाही मी येणार.
नको नको.
सरपंच, सरपंच वाचवा, सरपंच वाचवा.
अरे काय झालं? काय कुत्रा मागे लागलं काय?
अहो सरपंचानी बांड्याला घरात धरलं.
काय?
अ- अहो ते आपलं
अ, गोळू दादा, अहो नीट सांगा जरा.
सांगतो सांगतो. अहो ते मंदिनी बांड्याला बंडीत धरलं.
अहो काय गोळू दादा सांगताय तुम्ही?
थांब थांब व्यवस्थित सांगतो. अहो
अरे काय झालंय ना ते नीट नेटकं सांग. कोणी कुणाला धरलंय ना ते वीट नीट सांग व्यवस्थित.
सरपंच सांगतो सांगतो थांबा. अहो त्या बांड्यानी मंदीला घरामध्ये धरलंय त्याच्यात.
काय बोलतो?
हा आणि वरून कडी लावून घेतलंय.
अरे बापरे, ह्या भांड्याचे
ती मंदी आतून वरडती, बांड्या मला सोड सोड सोड, तरी ह्यो सोडीना नाही तिला.
आईला ह्या भांड्याचे ना चेहरा बोळा आणि लफडी सोळा असं झाले बाबा.
सरपंच
काय समजत होतो त्या भांड्याला मी?
तुम्ही आहे ना त्याला यारवाळीत आवर घाला बरं का. ते अलीकडे अलीकडे लयच फापा लगत करायला लागलाय. उद्या जर आम्ही असं काही केलं तर मग परत बोलू नका. हा ए, दुसऱ्या चल चल लवकर लवकर चल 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 चल.
कुठं
अरे चल तुला पिक्चर दाखवतो.
पिक्चर? आयला लय दिवस झालं मी पण पिक्चर नाही बघितला. हे गोळ्या, पण मी आहे ना हिंदी नाही मराठी पिक्चर बघणार.
हा. अरे तुला इंग्लिश पिक्चर दाखवतो चल.
ए गोळ्या, अरे ते बारीक पोरग आहे, त्याच्या बालमानावर परिणाम होईल ना, असं काय बोलत नको जाऊ.
बर बर ठीक आहे, चला चला लवकर.
चला लवकर पिक्चर बघा. कोणत्या थिएटरला जायचे?
गप्पे,
काय करतोय?
काय हात
हा तुला मगाशी आम्ही सांगायला आलो तेव्हा काय म्हणला, मला एवढं देखवणार नाही बघवणार नाही, आणि इथं आमच्या आधी येऊन बघतोय नाही का?
मी बघतोय का?
मग
मी ऐकत होतो.
अरे पण आमच्या आधी येऊन ऐकत होता.
मग आता तुम्ही सगळे गेल्यावर इथं ऐकायला नको कुणीतरी? हा, ही जबाबदारी आहे ना माझी.
ए बंड्या, अरे जाऊ दे बाबा मला, सोड बर.
ए भांड्या सोड बर तिला, काय करतो रे तू घरात?
सरपंच तुम्ही होय?
हा ए दार उघडा पहिलं. काय चाललंय रे तुमच्या आतमध्ये?
अहो सरपंच, अहो बाहेरूनच लावले, तुम्ही उघडा.
दार उघडा. बाहेरूनच लावली? अरे हा.
हा.
ए मांदा, तुला पटतं काय? हा काय चाललं रे तुमचं दोघांचं ते ग- घरामध्ये दिवसा ढावळ्या, आ ते पण बाहेरून कडी लावून? अरे काय त्या बांड्याला बाहेर काढ पहिलं.
अहो काय झालंय?
आला आला छोटा हत्ती आला, छोटा हत्ती आला.
अरे छोटा हत्ती इथंच होता, छोटा हत्ती इथून आतमध्ये गेला. त्या बांड्याला पहिलं बाहेर काढा. बांड्याला आण रे.
अहो बंड्या नाही आतमधी.
बांड्या आतमध्ये नाही
अहो मला घरात बसवलं आणि बंड्याने बाहेर कडी लावून गेलाय.
म्हणजे?
अहो म्हणजे काय झालं, माझं खोरं होतं, मी ते आणायला आले. बंड्या म्हणला तू घरात बस आणि मी खोरं घेऊन येतो. आणि काय झालं काय माहित, कडी लावली आणि गेला की पळून.
म्हणजे बांड्या घरात नाही का?
अहो नाही सरपंच, मी कशाला ओरडत होते मग.
त्याला गोळ्या, आम्हाला वाटलं ब- बांड्यानेच तुला धरलंय.
हे आला बंड्या आता.
ए ए म्हणजे काय कुठं ना केलास ग माझ्या घरात होय ग? हा आणि हे सगळे जमलेत कशाला इथं?
तुझ्यामुळे जमलं. कशाला कडी लावून गेलता रे?
आपण मी नाही कडी लावली.
तू नाही कडी लावली मग कोणी कडी लावली?
नाही.
मी लावली कडी.
काय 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 सरपंच चाललंय काय हा? या अशी लोक कडे लावून फिरतात तुम्ही असताना. याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण?
सरपंच.
हा
सरपंच कस काय जबाबदारी याला? सरपंचाने काय केलंय? काय तर सरपंच काय तुमच्या काड्या कोण लावते याचं लक्ष देईन का?
तरी बरं झालं कारण गोळ्या माझे पैसे आले, सगळा प्रकार कळला मला.
अरे पण काय प्रकार झालाच नाही तर तुला कळायचं काय विषय काय आहे तवा? काय एवढा लय ओरडतो रे तू? काय रे गोळ्या करण्या?
अहो, सरपंच तुम्ही आले तेव्हा ती आतून वरडत होती ना, बांड्या सोड बांड्या सोड, तसाच आम्ही आवाज ऐकला. मग आम्ही काय समजायचं? मग आलो तुम्हाला सांगायला सगळ्यांना. आमचं काय चुकलं?
अहो सरपंच पण नेमकं झालंय काय?
चल रे करणे आपलं.
कसं ए आरण कधी टाकायची?
झाली एकदाची बाबा.
अरे टाकू ना संध्याकाळी टाकू.
रात्री टाकायचं का?
हा
आपण झाकून बिकून तरी ठेवावं लागत नाहीये.
बंड्या
हा
ठेवू ना थोड्या वेळ.
आवरली का तुझी काम?
हा झालंय झालंय.
चल की मग माझ्यासोबत.
कुठं?
अरे ते जरा मला किराणा आणायला जायचं होतं, तर मग चल तू माझ्यासोबत, म्हणजे कसं पिशवी जड होईल. आणि मला ना मोठा तेलाचा कॅन बी घ्यायचाय बघ.
असं म्हणतीस का?
हा चल.
बरं बरं, चल.
घ्या, ही आपल्या बंडू शेठची लायकी. कुणी बी यायचं आणि आम्हाला सारखं काम सांगायचं. अवघड आहे बुवा.
काय खरंय का? कुणी म्हणलं की चल भांड्या, चालला भांड्या.
हा.
हा एका वडापावासाठी एवढ्या बाजार आणायला चाललाय.
नाही, या एखादा मला राशन आणायचंय निघाला बांड्या, एखादा मला पाणी भरायचंय निघाला बांड्या.
काय खरंय?
अरे काय
भांड्या आहे ना, मालक कमी आणि बैल जास्त झालाय. काय खरंय त्याचं?
आ, अवघड आहे यार. अरे पण मला काय म्हणायचं, जरा स्वतःची अक्कल वापरावा ना, स्वतःच स्वतःला कळलं पाहिजे ना, बरोबर का नाही?
हा
कसं असतं माहितीये का, अरे जरा आपला बी विचार करायचा ना. हा?
हा मग केलाच पाहिजे.
कस का सगळं लोकांच्याच यानी? हा?
हा बरं आता बांड्या गेला दुसऱ्या ज्याला, ते येतात का बांड्या ज्याला? नाही येत.
अरे कोण येत कुत्र नाही विचारित.
आणि मग येत आपल्या दोघांकडे लांबा लांबा करीत.
हा मग काय
ए तुम्हाला दोघाला काय करायचं रे? लागली मधी वाटा वाटा करू.
आपल्याला काय, आपल्याला काय करायचंय तेव्हा? ए बंड्या जा रे, तू जायचं असेल तर.
चल बंड्या.
नाही मला काम आहे जरा थोडं.
अरे झालं की तुझं काम.
नाही नाही काम आहे मला थोडं. जा तू तुझं जा जा घेऊन ये.
चल की बंड्या, असं काय करतो?
नाही नाही हे आरण द्यायची आम्हाला, जा.
असं म्हणतोय बंड्या, एक मिनिट बाजूला चल ना.
हा जा. कशाला?
अरे चल ना, मी काय म्हणते ते ऐक तरी एकदा.
बर,
अरे बंड्या, मी तुला शंभर रुपये देते, असंच ये म्हणत नाही तुला.
काय ईडी बीडी झालीच काय? शंभर रुपये देते, चल. हे, अरे खरेदी करीत होती मला शंभर रुपयात.
होय.
अरे बांड्या म्हणतात मला बांड्या, असा पैशावर विकला जाणारा माणूस नाही मी. तोंडावर नाही म्हणून आलो तिच्या तोंडावर नाही. हा मग मग
वा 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 बंडू शेठ, मला तुमचा अभिमान वाटतोय. तुम्ही काय केलंय? नाही म्हणून चुकाले डायरेक्ट नाही म्हणून.
मग ते बी एका पोरीला, एका बाईला तू डायरेक्ट नाही म्हणलाय.
मग
वा बंड्या खरंच.
बंडू सर, तुमच्या या कर्तृत्वाला मला अभिमान वाटतो, अभिमान. तुमच्याकडून असं वाटतं प्रेरणा स्थान घ्यावा काहीतरी.
मला बी आहे ना आता असं वाटतंय बंडू शेठचे आहे ना रोज सकाळ संध्याकाळ चरण स्पर्श करून पाया पाडावा का काय.
हायला, भारी वाटतंय हा.
मग
भारी वाटतंय ना.
हा बंड्या काय असा ऐकायचा नाही. हे गोळ्या करण्या, एक मिनिट बाजूला ना जरा.
कशाला?
अरे जरा बोलायचं होतं तुमच्याशी, या ना.
बरं ठीक आहे आलो.
ए, इकल्या जाऊ नका.
अहो बंडू शेठ तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही आमचे प्रेरणास्थान आहे. आम्ही बी आहे ना तुमच्या पावलावर पाऊल ठेवूनच चालणार. हा आलोच.
बंडू शेठ आलो लगेच आम्ही.
काय ग म्हणजे काय बोल.
अरे काय झालं माहितीये का, मला ना किराणा आणायचा आणि तो होणार आहे जड.
हा
ते कॅन्डच नुसता ना एकटा पंधरा लिटरचा आहे, मला कसं उचलता येईल सांग बरं गोळ्या. तेवढं त्या बंड्याला पाठवा ना.
हम्म. बंड्याला पाठवू म्हणते का?
अरे हे बघा, मी तुमच्या दोघांना पन्नास पन्नास रुपये देते, पण तेवढं त्या बंड्याला माझ्यासोबत पाठवा, म्हणजे कसं माझी मदत होईल रे तेवढीच. हे घे.
काय करण्या आता पन्नास पन्नास दिले म्हणल्यावर विचार तर करावा लागेल ना.
हा त्याच्यात काय विचार करायचे, पन्नास पन्नास भेटले जाऊन वडापाव खाऊ. जाऊ दे त्या बंड्याला देऊ वाटून.
अरे बंड्याला पाठवून देऊ हे खरंय म्हणणं तुझं, पण कसं आहे माहिती का, त्याला तयार करावं लागेल ना आपल्याला हिच्या सोबत जायला.
हा आपल्याला पन्नास तर भेटल्यात, आपल्याला काय नुसतं त्याला मानवायचं आहे. काय आपल्याला जायचे थोडी गावात जावा, त्याला चढू गोड्यावर परत आपण.
हा बरोबर तू म्हणतो ते खरंय.
तेवढं तेवढं कर की.
म्हणजे पाठवतो आम्ही.
हा
चला.
करणे चल रे. बंडू शेठ सविस्तर चर्चा झाली आमची मंदी सोबत, तर त्या चर्चेतून असं ठरतंय.
हम्म. इकले नाही गेले ना तुम्ही?
अजिबात नाही बंडू शेठ, आम्ही कधीच विकले जाणार नाही. हा तुमचा आशीर्वाद घेतलाय बरं, असं कसं काय विकले जाऊ आम्ही. तर त्या चर्चामधून असं निष्पन्न झालंय की एका आबला नारीची तुम्ही मदत केली पाहिजे.
असं म्हणतोय का?
हा.
हो बंडू सर, अहो तुम्हाला माहिती आहे का, गली के बच्चे बच्चे में मालूम है की हमारे बंडू दादा हा बहुत मोठे समाजकार्य.
हम्म. बंडू शेठ, एवढ्या वेळेस आहे ना तुम्ही मंदीला मदत केली पाहिजे.
आईला मग तर तुम्ही म्हणत होतात बंड्या असा आहे, बंड्या तसा आहे, कुणाच्या माग लबा लबा पळत आहे, हांबा लावणी काम करीत आहे,
अहो बंडू शेठ, लोकांचं काय ऐकायचं एवढं? लोक बावळट आहेत, लोक काय बी सांगतेत. लोकांचं कसं असतं माहिती का, लोक घोड्यावर बी चलू देत नाहीत, पायी बी चलू देत नाहीत. ए, ए, एवढं मनावर अजिबात घ्यायचं नाही.
असं आहे का?
एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं.
हो बंडू शेठ, तुम्ही ज्याची ज्याची मदत केली का, सामाजिक कार्यकर्ते केला का, हा ती तुमचा आहे ना गावात पुतळा उभारणार आहे, पुतळा.
उतरा
मग तुमचा तुमचा मग तुम्ही असं काम केलंच पाहिजे, मदत केली पाहिजे.
मदत म्हणजे म्हणताय का तुम्ही मंदीची मदत करू?
मग
हा मग
हा बर आता एक मिनिट मध्ये
केलीच पाहिजे.
हा.
कसं आहे, एका आबला नारीची मदत केली पाहिजे. अ, किती तेलाची कॅन्ड सांग?
अरे एकच आहे.
एकच आहे का?
हा.
येतो थांब.
दहा किलो का हाते एक कॅन्ड काय दोन कॅन्ड आणेन.
हा. हे बघ म्हणजे तुझा एक कॅन्ड असू दे नाही तर तुझे दहा कॅन्ड असू दे, अख्खा किराणा दुकान तुझ्या घरी आणून टाकतो. आणि ह्या समाजसेवक बंडे आहे ना, तुझं काम करणार म्हणजे करणार, त्याला तडा जाऊ देणार नाही. चल तू दुकानाला चल.
चल चल.
लवकर जा बंडू शेठ.
हा.
ए,
चला, झालं आपलं काम.
आता आपल्याला पन्नास पन्नास भेटल्यात, तर वडापाव खायला जाऊ गावात.
चल.